एखाद्या शहरात घर खरेदीसाठी एजंटची मदत नेहमीच घेतली जाते. आता गल्लोगल्ली, शहरा शहरात, अगदी मोठमोठ्या गृहसंकुल प्रकल्पात अशा एजंट्सचा सुळसुळाट पाहायला मिळतो. मात्र घर दाखवणारा एजंट अधिकृत आहे की नाही याची खात्री करून घ्या. एजंटची नोंदणी आणि नूतनीकरणासाठी महारेरानं काही नियम आखून दिलेत. एक जानेवारीपासून महारेराच्या प्रमाणपत्राशिवाय प्रॉपर्टी एजंटचा व्यवसाय करता येणार नाही. महारेराच्या प्रमाणपत्राशिवाय नोंदणी, नूतनीकरणही करता येणार नाही. याचं पालन केलं नाही तर कारवाई देखील होणार आहे. सध्याच्या परवानाधारक एजंट्सना आणि विकासकांकडील या कामांशी संबंधित कर्मचाऱ्यांना एक जानेवारीपासून प्रमाणपत्र मिळवून त्यांच्या संकेतस्थळावर ते अपलोड करणं आवश्यक आहे. विकासकांनीही त्यांच्या व्यवहारांसाठी एक जानेवारी नंतर अशाच प्रशिक्षित एजंट्सची नावं संकेतस्थळावर ठेवायची आहेत आणि त्यांचीच मदत घ्यायची आहे, असंही या नियमात म्हणण्यात आलंय. त्यामुळे ग्राहक हित डोळ्यासमोर ठेवून महारेरानं एजंट्सला प्रशिक्षण घेऊन प्रमाणपत्र प्राप्त करणं बंधनकारक केलंय.